नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं आहे, त्याचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. पण महायुतीच्या या विजयासोबतच काही विरोधी पक्षांचं अस्तित्व मात्र आता धोक्यात आलं आहे. महाविकास आघाडीतील तीन प्रमुख पक्षांना अपयशाला सामोरं जावं लागलं. अशातच या निवडणुकीमध्ये दुसरी बाब म्हणजे राज्यातले जे छोटे पक्ष आहेत अशा पक्षांचं अस्तित्व धोक्यात आलंय. vanchit Bahujan Aghadi, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, एमआयएम, प्रहार संघटना यासारख्या अनेक छोट्या पक्षांना या निवडणुकीमध्ये साधं खातं सुद्धा उघडता आलं नाही. त्यामुळे या पक्षांचं पुढे काय होणार याबाबत चर्चा होऊ लागल्या. जाणून घेऊया त्याच बाबतीत सविस्तर. याआधी यातले बरेच पक्ष फक्त मतदानाची भूमिका बजावण्यामध्ये सक्षम नव्हते, तर ते विधानसभेमध्ये त्यांचं म्हणणं सुद्धा मांडत होते. पण यावेळी महाराष्ट्रामध्ये असा निवडणूक निकाल लागला की त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये या पक्षांची संभाव्य बार्गेनिंग शक्ती सुद्धा मर्यादित झाली आहे. यावेळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीच्या बाजूने लाट आली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तीनशे पस्तीस जागांवर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने विजय मिळवलाय. महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपचा स्ट्राईक रेट जवळपास नव्वद टक्के राहिला आहे. त्यांच्या तुलनेमध्ये प्रमुख विरोधी आघाडी महाविकास आघाडीला जोरदार फटका बसलाय. पण निवडणुकीचा सर्वात मोठा फटका छोट्या छोट्या पक्षांना बसला आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अत्यंत खराब कामगिरीमुळे राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे, प्रकाश आंबेडकरांची vanchit Bahujan Aghadi, असदुद्दीन ओवेसी यांची एमआयएम आणि मायावतींची बहुजन समाज पार्टी अशा पक्षांना जोरदार फटका बसला आहे. एकेकाळी हे सर्वच पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप प्रभावशाली होते आणि दोन्ही आघाड्यांचा पर्याय म्हणूनही त्यांच्याकडे पाच वर्षात मतांची टक्केवारी कमी झाली आहे. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये या सर्व पक्षांच्या मतांमध्ये लक्षणीय घट झाल्याचं पाहायला मिळतंय. उदाहरणार्थ पाहायला गेलं तर दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीने दोनशे छत्तीस जागांवर निवडणूक लढवली आणि चार पूर्णांक सत्तावन्न टक्के मतं त्यांना मिळाली. यावेळी या पक्षाने दोनशे जागांवर आपले उमेदवार उभे केले तरीही केवळ दोन पूर्णांक सात टक्के मतं त्यांना मिळवता आली. त्याचप्रमाणे बसपाने गेल्या वेळी दोनशे बासष्ट जागांवर निवडणूक लढवली होती आणि त्यांना शून्य पूर्णांक ब्याण्णव टक्के मतं मिळाली होती. यावेळी पक्षाने दोनशे सदतीस जागांवर निवडणूक लढवली आणि केवळ शून्य पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्केच मतं त्यांना मिळवता आली. राज ठाकरेंच्या मनसेला सुद्धा गेल्या वेळी एक जागा मिळाली होती. त्यानंतर त्यांनी एकशे एक जागांवर निवडणूक लढवली आणि त्यांची मते दोन पूर्णांक पंचवीस टक्के होती. पण त्यावेळी एकशे पंचवीस जागांवर निवडणूक लढवून सुद्धा त्यांना केवळ एक पूर्णांक पंचावन्न टक्के मतं मिळाली आणि एकही उमेदवार विजयी झाला नाही. ओवेसी यांच्या पक्षाच्या मतांची टक्केवारी सुद्धा घटली आहे. या सगळ्यात हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांची एमआयएम निश्चितपणे काही प्रमाणामध्ये पाठ थोपटून घेऊ शकते, कारण मुस्लिम बहुल मालेगाव सेंट्रलची जागा केवळ एकशे बासष्ट मतांनी जिंकण्यात त्यांना यश आलंय. पण यावेळी पक्षाच्या मतांची टक्केवारी शून्य पूर्णांक पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत घसरली आहे. त्यांनी सोळा जागांवर निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीशी तुलना केल्यास ओवेसी ही डोके वर काढत असतील. गेल्या वेळी पक्षाने केवळ दोन जागा जिंकल्या नाहीत तर चौवेचाळीस जागांवर लढल्यानंतर त्यांची मते एक पूर्णांक चौतीस टक्के होती.
आता या पक्षांपुढील आव्हान आहे की त्यांच्यापैकी काही जण महाराष्ट्रामध्ये आपले निवडणूक चिन्ह गमावू शकतात. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की नियम स्पष्ट आहेत. जर कोणत्याही पक्षाची मान्यता रद्द झाली तर तो नोंदणीकृत अपरिचित पक्ष म्हणून घोषित केला जाईल. मनसेला प्रादेशिक पक्ष म्हणून आपला दर्जा गमावण्याचा धोका आहे. त्यामुळे रेल्वे इंजिन हे निवडणूक चिन्हही हिसकावून घेतलं जाऊ शकतं, असं जाणकारांचं म्हणणं आहे. म्हणजेच या निवडणूक निकालामुळे अनेक पक्षांवर टांगती तलवार आहे. काय होतं या पक्षांचं हे येणारा काळ आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच होणारे राजकीय भूकंप यावरच आता अवलंबून आहे. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.